उच्च शिक्षित विविध क्षेत्रातील मातब्बरांच्या गौरव सोहळ्याचे अध्यक्षस्थान केवळ नववी इयत्तेपर्यंत शिकलेल्या उद्योजकास देणाऱ्या आकार प्रतिष्ठानच्या आयोजकांनी गुणवंतांची निवड काटेकोरपणे केल्याचं दिसून येत असल्याचे उद्योजक संतोष मेढेकर यांनी प्रांजळपणे मत मांडले. तालुक्यातील कापडे बुद्रुक येथे विविध क्षेत्रातील व्यक्ती व संस्थांचा पोलादपूर गौरव पुरस्कार प्रदान करून रविवारी सायंकाळी शानदार गौरव सोहळा आकार प्रतिष्ठान पोलादपूर या सेवाभावी संस्थेतर्फे आयोजित करण्यात आला होता. या पुरस्कार वितरण सोहळ्यात उद्योजक संतोष मेढेकर, सहयोग प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष रमेश चव्हाण, दत्तात्रय काठाळे, सेवानिवृत्त नायब तहसीलदार सुभाष जगदाळे, माजी सभापती दिलीप भागवत, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे कोकण कार्याध्यक्ष शैलेश पालकर, कोमसाप जिल्हाध्यक्ष सुधीर शेठ, ज्येष्ठ समाजसेवक यशवंतराव मोरे, वाकणचे नारायण साने, मोरगिरचे सरपंच शरद जाधव, प्रमोद शिंदे आणि सेवानिवृत्त माध्यमिक शिक्षक दत्तोपंत साळुंके तसंच माळी आणि अजित कुमार जंगम यांच्यासह प्रमुख पाहुणे या ठिकाणी उपस्थित होते. या सोहळ्यामध्ये संगीतमय वातावरणात पोलादपूर तालुका आदर्श शिक्षक शिक्षक रत्न पुरस्कार प्राथमिक विभागाचे राज्य पुरस्कार विजेते जिल्हा परिषद शाळा गोळेगणीचे शिक्षक सचिन दरेकर, पोलादपूर तालुका आदर्श शिक्षक शिक्षक रत्न पुरस्कार माध्यमिक विद्यालय सवादच्या माध्यमिक शिक्षिका सुनंदा दिलीप जावळे, पोलादपूर तालुका आदर्श शेतकरी कृषी रत्न पुरस्कार वाकणचे शेतकरी संभाजी सालेकर, पोलादपूर तालुका आदर्श साहित्य सेवक भाषा गौरव पुरस्कार राज्य पारितोषिक विजेत्या पोलादपूरच्या अरुणा अजित भागवत तसंच पोलादपूर तालुका आदर्श कीर्तन सेवा प्रबोधन रत्न पुरस्कार रायगड भूषण पुरस्कार विजेते तुर्भेतील हबप शिवम महाराज कदम, पोलादपूर तालुका आदर्श शाळा विशेष गुणवत्ता पुरस्कार राजीव शाळा चरई, पोलादपूर तालुका आदर्श शाळा विशेष गुणवत्ता पुरस्कार माध्यमिक विभाग लोहार येथील साने गुरुजी विद्यालय, पोलादपूर तालुका आदर्श खेळाडू क्रीडारत्न पुरस्कार रानवडीतील श्रुती उतेकर, पोलादपूर तालुका आदर्श शासकीय अधिकारी सेवारत्न पुरस्कार अनिल पवार लोहारे, तसंच पोलादपूर तालुका आदर्श व्यावसायिक उद्योगरत्न पुरस्कार कापडे फौजदारीवाडीतील अशोक पवार, पोलादपूर तालुका आदर्श समाजसेवक समाजरत्न पुरस्कार तुर्भेतील शिवराम उतेकर या विविध क्षेत्रातील गुणवंत मान्यवरांना सन्मानचिन्ह, मानपत्र, शाल व श्रीफळ देऊन प्रदान करून गौरवण्यात आलंय.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.